हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीमध्ये एकदम चविष्ट एकदम टेस्टी अशी मसाला वांग्याची भाजी. तर त्यासाठी इथे लागणारे साहित्य पाहूया. मी दोन मोठे वांगे मी अशा पद्धतीने इथे चिरून घेतलेले आहे आणि त्याला पाण्यामध्ये टाकलेले आहे बघा. तर इथे मी जे आहे एक मोठा कांदा जो आहे उभा चिरून घेतलेला आहे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि कोवळ्या कोथिंबीरच्या मी इथे काड्या घेतलेल्या आहे बघा. कोथिंबीरच्या काड्या नसतील तर तुम्ही कोथिंबीर वापरू शकता. आणि नॉर्मल जो चमचा आहे तुम्ही बघू शकता, हा चमचा थोडासा मोठा आहे. हा च ह्या चमच्याच्या मेजरमेंटने मी इथे एक चमचा जे आहे भाजले भाजलेली तीळ घेतलेली आहे आणि दोन चमचे मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे बघा. ह्या चमच्याच्या मापाने मी इथे एक चमचा तीळ भाजलेली आणि दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेली. तर चला, तर सर्वात अगोदर मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेले तीळ टाकून घेणार आहे. याचा आपल्याला एकदम बारीक अशी असा कूट तयार करून घ्यायचा आहे बघा. याला मी आता मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने इथे आपण ह्या तिळीचा आणि शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. आता त्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे बघा. तर एका प्लेटमध्ये इथे मी तीळ आणि शेंगदाण्याचा कूट काढून घेणार आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मोठा आपण जो कांदा घेतला होता उभा चिरून तो इथे टाकून घेणार आहे. आठ ते दहा लसणाच्या इथे पाकळ्या टाकून घेणार आहे. हिरवी आपण कोथिंबीरची जी कोवळ्या काड्या घेतल्या होत्या, हिरव्या कोथिंबीरच्या काड्या, कोथिंबीरच्या काड्या नसतील तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर इथे टाकून घ्यायची आहे बघा. आता याला मिक्सरमध्ये आपण फिरवून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता इथे मी एक कढई तापायला ठेवली होती, कढई तापलेली आहे. आता याच्यामध्ये मी नॉर्मल सात ते आठ चमचे इथे तेल टाकून घेणार आहे बघा. आता तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल तापलं आहे. याच्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी अर्धा चमचा टाकून घेणार आहोत बघा. जिरे मोहरी व्यवस्थित अशी तडतडू द्यायची आहे बघा. याच्यानंतर याच्यामध्ये आपण जी कांदा, लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या याची जी पेस्ट आपण इथे तयार करून घेतली होती ती इथे टाकून घेणार आहोत बघा. याला व्यवस्थित असं परतवू द्यायचं आहे आपल्याला. इथे सर्व पेस्ट मी इथे टाकून घेतलेली आहे आणि आता याला व्यवस्थित आपण परतवू देणार आहोत बघा. तर इथे आपली कांद्याची पेस्ट जी आहे ती व्यवस्थित अशी परतल्या गेलेली आहे. याच्यामध्ये मी एक चमचा जे आहे लाल तिखट टाकून घेणार आहे, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे जे आहे कांदा लसूण मसाला इथे मी टाकून घेणार आहे बघा. आणि एक चमचा जे आहे धणे पावडर टाकून घेणार आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित असा परतवू द्यायचा आहे बघा. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा परतवू द्यायचा आहे. तर याला आपल्याला दोन मिनटं साधारण मध्यम आचेवरती परतवू द्यायचं आहे बघा.
तर अजून एक चमचा जे आहे मी इथे कांदा लसूण मसाला टाकून घेणार आहे बघा. तर टोटल आपण इथे तीन चमचे जे आहे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, एक चमचे धणे पावडर, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा जे आहे हळद टाकलेली आहे बघा. आता याला व्यवस्थित आपण परतवून घेतलेलं आहे आणि इथे मी आपण ज्या वांग्याच्या ज्या फोडी चिरून ठेवल्या होत्या त्या इथे टाकून घेणार आहे बघा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अख्ख्या वांग्याचे चार भाग करून सुद्धा टाकू शकता किंवा चार फोडी करून सुद्धा टाकू शकता बघा. इथे मी ह्या वांग्याचे जे आहे छोटे छोटे फोडी केलेले आहे बघा. तर अशा पद्धतीने आपण याला थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास जे आहे पाणी टाकून घेणार आहे बघा. तर इथे याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून आपली जी ग्रे फोडणी फोडणीत आपण जी ग्रेव्ही टाकली होती ती या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होईल. तर चला आता ही पाण्यामध्ये ग्रेव्ही मिक्स झालेली आहे बघा, व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मी इथे मीठ टाकून घेणार आहे बघा. तर याला आता व्यवस्थित असं वापस एकदा मी मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमच आहे बघा, जास्त फुलसुद्धा ठेवायची नाही, जास्त कमीसुद्धा ठेवायची नाही बघा. तर मीडियम आचेवर आपण याला उकळू दिलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जो शेंगदाणे आणि तीळचा जो कूट करून ठेवला होता तो इथे टाकून घ्यायचा आहे बघा आणि यालासुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्ध पद्धतीने मी याला मिक्स करून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, आपण टोटल अर्धाच ग्लास पाणी टाकलेलं आहे बघा. आता याच्यावरती आपल्याला पाच मिनटं जे आहे मध्यम आचेवरती ठेवायचं आहे आणि पाच मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत. पाच मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली ही भाजी जी आहे इथे शिजलेली आहे बघा. तर याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे. पाच मिनटं कंटिन्यू आपण झाकण ठेवून याला शिजू दिलं होतं मध्यम आचेवरती. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही भाजी जी आहे इथे शिजत आलेली आहे बघा, शिजलेली आहे. तर एक वांग्याची फोड मी इथे काढून बघणार आहे बघा. याला अगोदर मी सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे बघा. ह्या व्यवस्थित ह्या भाजीला मिक्स करून घेतलेलं आहे. आता दोन मिनटं आपल्याला अशी शिजू द्यायची आहे. याच्यावरती मी बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती टाकून घेणार आहे बघा. तर बारीक चिरलेली आपण इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. ह्या भाजीला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे आणि आपण दोन दोन मिनटं अशाच पद्धतीने याला शिजू देणार आहोत बघा. तर एक वांग्याची फोड मी इथे काढून बघणार आहे, चेक करूया आपण वांगं शिजलं का नाही. तर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित एकदम परफेक्ट वांगं शिजलेलं आहे, एकदम नरम असं शिजलेलं आहे बघा वांगं.
तर तर इथे मी वांग्याच्या फोडी टाकलेल्या आहे. तुम्ही एक अख्खं वांगं त्याला चार काप करूनसुद्धा टाकू शकता किंवा चार फोडी करूनसुद्धा टाकू शकता. बघा मी इथे बारीक फोडी केलेल्या आहे वांग्याच्या. तर अशा पद्धतीने इथे आपली वांग्याची जी भाजी आहे बनवून तयार आहे बघा. तर दोन मिनटं झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करून एका बाउलमध्ये याला काढून घेणार आहे भाजीला. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर कलर आलेला आहे आपल्या भाजीला, एकदम सुंदर सेंट येतोय आपल्या भाजीचा आणि एकदम टेस्टी ही भाजी इथे बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा, अगदी सोप्या पद्धतीने आहे, एकदम कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी बनलेली आहे बघा आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.